सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे मी संतोष पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात स्वागत करतोय. जसे की आपल्याला माहीत आहे की 2025 हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे 2026 या नवीन वर्षाची. आणि आपण पाहू शकताय 2026चे महालक्ष्मी कॅलेंडर आपल्याकडे आलेले आहे. माझ्या हातामध्ये आपण पाहू शकताय 2026चे कॅलेंडर आहे. आणि नवीन कॅलेंडर म्हटले की आपल्याला जी उत्सुकता असते ती म्हणजे कोणता सण कधी आला आहे, सणवार व्रत वैकल्य याविषयी जी माहिती असते त्याची प्रत्येकाला उत्सुकता असते. तर आजच्या या व्हिडिओत मी तुमची ती उत्सुकता थोडीशी कमी करणार आहे, कारण आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत जानेवारी 2026 या महिन्यातील सणवारांविषयीची माहिती. जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त जानेवारी महिन्यातील माहिती घेणार आहोत. फेब्रुवारी 2026 या महिन्याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सुरुवात करूया 1 जानेवारी. 1 जानेवारी 2026 या महिन्याची सुरुवात होत आहे गुरुवारपासून. आपण पाहू शकताय सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. 2 तारखेला खंडोबा यात्रा असणार आहे शुक्रवारच्या दिवशी, जिल्हा सातारा येथे. तसेच कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे पुण्यदिन देखील असणार आहे. रामबाबा पुण्यतिथी देखील तालुका गंगापूर यांची असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. 3 तारखेला पाहू शकताय आपण शनिवारच्या दिवशी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. महिला मुक्तिदिन या दिवशी असणार आहे. शाकंभरी पौर्णिमा देखील शनिवारच्या दिवशी असणार आहे. त्यानंतर भगवान बाबा पुण्यतिथी भगवानगड तालुका पाथर्डी 4 तारखेला रविवारच्या दिवशी साजरी करण्यात येईल. गजानन महाराजांची यात्रा देखील आपण पाहू शकता या दिवशी असणार आहे. 5 तारखेला सोमवारच्या दिवशी परमहंस श्री योगानंद यांचा जन्मदिन आहे. त्यानंतर अंगारक संकष्ट चतुर्थी 6 जानेवारीला मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. चंद्रोदय जो आहे तो रात्रीच्या 9 वाजताच्या जवळपास असणार आहे. त्यानंतर 7 तारखेला संत जळोजी मळोजी यांची पुण्यतिथी असणार आहे पंढरपूर येथे. तर त्यानंतर 8 तारखेला आपण पाहू शकताय श्री भालचंद्र महाराजांची जयंती असणार आहे गुरुवारच्या दिवशी. आणि 9 जानेवारीला स्वामी विवेकानंद जयंती असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. त्यानंतर विश्व दिन, हिंदी दिन जो आहे तो शनिवारच्या दिवशी 10 तारखेला साजरा करण्यात येईल. आपण पाहू शकताय राजमाता जिजाऊ जयंती देखील 12 तारखेला सोमवारच्या दिवशी असणार आहे. लाल बहादूर शास्त्रींचा पुण्यदिन जो आहे तो 11 जानेवारीला रविवारच्या दिवशी असणार आहे. आणि जानेवारी महिन्यातील सर्वात मोठा सण मकर संक्रांती आपण पाहू शकताय 14 जानेवारीला बुधवारच्या दिवशी आलेला आहे. या दिवशी षटतिला एकादशी देखील असणार आहे बुधवारच्या दिवशी.
त्यानंतर 15 जानेवारीला गुरुवारच्या दिवशी बाळाभाऊ पितळे यांचा महापुण्यतिथी दिन असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन 16 जानेवारीला शुक्रवारच्या दिवशी 2026मध्ये आलेला आहे. त्यानंतर 17 तारखेला संत ताजुद्दीन बाबांचा जन्मदिन असणार आहे शनिवारच्या दिवशी. या दिवशी अमावस्या देखील सुरुवात होत आहे आणि 18 जानेवारीला रविवारच्या दिवशी आलेली आहे दर्श मौनी अमावस्या. हो श्रोते हो, 19 तारखेला सोमवारी महाराणा प्रताप पुण्यदिन असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकता 20 तारखेला धर्मनाथ बीज उत्सव असणार आहे. जे नवनाथ भक्त आहेत त्यांच्यासाठी हा खास दिवस असणार आहे. मंगळवारचा दिवस 20 जानेवारी धर्मनाथ बीज उत्सव अतिशय मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्यानंतर भारतीय माघ मास आरंभ होत आहे 21 जानेवारीला बुधवारच्या दिवशी. 22 तारखेला आलेली आहे श्री गणेश जयंती गुरुवारच्या दिवशी. जर आपल्या हातात 2026चे कॅलेंडर आलेले नसेल तर काळजी करू नका. 2026 या कॅलेंडरची, श्री महालक्ष्मी कॅलेंडरची आपण लवकरच PDF देखील बनवणार आहोत. त्याच्याविषयीचा एक खास व्हिडिओ येणार आहे. त्यानंतर 23 जानेवारीला शुक्रवारी नेताजी जयंती असणार आहे. 24 तारखेला राष्ट्रीय बालिका दिन शनिवारच्या दिवशी साजरा करण्यात येईल. जागतिक सूर्यनमस्कार दिन रविवारच्या दिवशी आलेला असून 26 तारखेला सोमवारच्या दिवशी प्रजासत्ताक दिन हा आलेला आहे. तसेच श्री वीरभद्र जत्रा हुमनाबाद हा देखील मोठा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे सोमवारच्या दिवशी. त्यानंतर दासबोध जयंती जी आहे ती 27 जानेवारीला मंगळवारच्या दिवशी असून 28 तारखेला भक्त पुंडलिक उत्सव असणार आहे बुधवारच्या दिवशी पंढरपूर येथे. 29 तारखेला जानेवारी महिन्यातील दुसरी एकादश आलेली आहे जया एकादशी. गुरुवारच्या दिवशी ही एकादश आपण पाहू शकता आलेली आहे. 30 तारखेला महात्मा गांधींचा पुण्यदिन असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. या दिवशी आपण पाहू शकताय गोंदवलेकर महाराजांची जयंती देखील असणार आहे शुक्रवारच्या दिवशी 30 तारखेला. आणि त्यानंतर 31 तारखेला विश्वकर्मा यांची जयंती आहे शनिवारच्या दिवशी. त्यानंतर त्याच दिवशी अवतार मेहरबाबा यांची अमरतिथी देखील मोठ्या उत्साहात शनिवारच्या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा हा जानेवारी 2026 महिना असणार आहे. 2026 नवीन वर्षातील जानेवारी हा महिना 31 दिवसांचा असून त्याची सुरुवात ही 1 तारखेला गुरुवारी होत असून 31 तारखेला शेवट शनिवारच्या दिवशी होणार आहे. तर श्रोते हो, फेब्रुवारीची जी सणवाराची माहिती आहे ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जर आपण नवीन असताल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून 12ही महिन्यांचे 12 व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.